आज 31 डिसेंबर 2023 या वर्षाचा शेवटचा दिवस असून राज्य सरकारने मद्यप्रेमींसाठी मद्य विक्रीची दुकाने तसेच परमिट रूम रात्री 1 वाजेपर्यंत खुली ठेवण्यास परवानगी दिली आहे. त्या दृष्टीने पाहता आज सोलापुरात सायंकाळपासूनच मद्य विक्री करणाऱ्या दुकानांकडे मद्यप्रेमींची गर्दी सुरू झाली होती. यामध्ये बहुतांश तरुणांची संख्या जास्त असून 31 डिसेंबर रोजी मद्यपानाने पार्टी करतात. तसेच सोलापुरातील प्रसिद्ध शीख कढई येथे देखील गर्दी पाहायला मिळाली. मार्कंडे बगीच्याच्या मागील बाजूस शीख कढईची अनेक दुकाने असून तिथे शीख कढई खाण्यासाठी व पार्टी करण्यासाठी अनेकांची गर्दी पाहायला मिळाली.